शेतातील खड्डा बुजवण्याच्या क्षुल्लक कारणावरून सख्ख्या चुलत भावांमध्ये हाणामारी झाली. त्यात डोक्यात खोऱ्या मारल्यामुळे गंभीर जखमी झालेल्या एकाचा उपचारादरम्यान बुधवारी पहाटे मृत्यू झाला, तर चुलताही जखमी झाला. ही घटना औसा तालुक्यातील शिवली येथे घडली असून भादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपी दोन्ही भावंडांना ताब्यात घेतले आहे. नितीन मदन मुळे, वयवर्ष 27, राहणार शिवली, तालुका औसा असे मयताचे नाव आहे. औसा तालुक्यातील शिवली येथील फिर्यादी मदन नारायण मुळे व भगवान मुळे हे सख्खे भाऊ असून ते शेती करून उपजीविका भागवतात. दोघांच्या शेताला एकच रस्ता असल्याने त्यांच्यात सतत कुरबुरी होत. मंगळवारी आरोपी व्यंकट भगवान मुळे व मोहन भगवान मुळे यांच्या शेतात रास करण्यासाठी मशीन आणली होती. रास झाल्यानंतर मशीन जाणाऱ्या रस्त्यावर फिर्यादीने खड्डा केल्यामुळे रस्ता बंद झाला. त्यामुळे खड्डा बुजवताना फिर्यादी मदन मुळे व त्यांचा मुलगा नितीन मुळे यांनी विरोध केला.